वारणानगर येथील श्री तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या नेटवर्क सिस्टीम आणि कॉम्प्युटर विभागाच्या विभाग प्रमुखाची जबाबदारी असलेल्या आणि कोडोली इथं राहणाऱ्या नंदकिशोर बापूराव जाधव यानं कोल्हापुरातील रुद्र इन्फोटेक या कंपनीचा लोगो वापरून बनावट बिले सादर करत 2023 पासून आज अखेर 23,77,000चा अपहार केल्याचं उघडकीस आलं आहे. नंदकिशोर जाधव यांच्याकडे कॉम्प्युटर, CCTV नेटवर्कची कामं आणि त्या संदर्भातील मटेरियल खरेदी करण्यासाठी 1 लाखापर्यंतची बिले मंजूर करण्याचे अधिकार त्याला देण्यात आले होते. कॉलेजला कॉम्प्युटर, CCTV network सर्व्हरच्या निविदा पत्रकातील तुलनात्मक पत्रकाप्रमाणे मटेरियल पुरवठा करण्याचं काम कोल्हापुरातील सूर्यकांत राजेंद्र भोसले यांच्या रुद्र इन्फोटेक सेल्स आणि सर्व्हिस या कंपनीला देण्यात आले होते. मात्र नंदकिशोर जाधव यांनी रुद्र इन्फोटेक कंपनीच्या नावाचा लोगो आणि GST नंबरचा वापर करून बनावट बिले तयार करून वारणा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्रशासनाला सादर करून 2023 पासून आज अखेर 23,77,000 रुपयांच्या खरेदीतून गैरव्यवहार केला आहे. ही रक्कम कॉलेजच्या खात्यातून थेट आपल्या स्वतःच्या खात्यावर वर्ग करून अफरातफर केली आहे. संस्थेचे अकाउंटंट अजित पाटील यांनी याबाबतची पडताळणी केल्यानंतर जाधव यांनी स्वतःच्या खात्यातून रक्कम घेतल्याचं निदर्शनास आल्यानंतर कोल्हापुरातील रुद्र कॉम्प्युटरचे सूर्यकांत भोसले यांनी नंदकिशोर जाधव यांच्या विरोधात कोडोली पोलिसात फिर्याद दिली असून फसवणूक केल्याप्रकरणी नंदकिशोर जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक करत आहेत. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.